कोल्हापुरातील सेवा रुग्णालयाचं रूपांतर आता आधुनिक तीनशे पन्नास खाटांच्या सुसज्ज रुग्णालयात होणार आहे. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आठ दिवसात जागेचा प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिले असून बफर झोनमधील अडथळ्यांवर शिथिलतेची मागणी करण्यात आली आहे. कसबा बावड्यातील सेवा रुग्णालयाचा विस्तार आता प्रत्यक्षात येण्याच्या मार्गावर आहे. सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आगामी आठ दिवसात सेवा रुग्णालयाच्या विस्तारीकरणासाठी आवश्यक जागेचा प्रस्ताव कोल्हापूर महापालिकेकडे सादर करण्याचे स्पष्ट निर्देश महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळाला दिले. सध्या पन्नास खाटांचे असलेले हे रुग्णालय शंभर खाटांच्या रुग्णालयात रूपांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्याचबरोबर मंजूर असलेले शंभर खाटांचे जिल्हा रुग्णालय, शंभर खाटांचे महिला व नवजात शिशु रुग्णालय तसेच पन्नास खाटांचे क्रिटिकल केअर युनिट या सर्व कामांमध्ये जागेअभावी अडथळा निर्माण झाला आहे. या संदर्भात कोल्हापुरातील शासकीय विश्रामगृह येथे बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, उपसंचालक आरोग्य डॉक्टर दिलीप माने, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. सीपीआर रुग्णालयाच्या बरोबरीनं सेवा रुग्णालयाची उभारणी शक्य आहे. जागा उपलब्ध झाली तर आधुनिक सुविधा असलेले तीनशे पन्नास खाटांचे रुग्णालय उभारता येईल. त्यामुळं प्रदूषण नियंत्रण मंडळानं सकारात्मक भूमिका घेत प्रस्ताव सादर करावा, असे निर्देश पालकमंत्री आबिटकर यांनी दिले. या बैठकीत नुकतीच मंजूर झालेली cardiac cath lab, C T scan आणि एम आर आय यंत्रणा याबाबतही पालकमंत्र्यांचे आभार मानण्यात आले. उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांनी विस्तारीकरणावर सादरीकरणही केलं.